नमस्कार, मी गुरुवर्य सत्यमभाऊ पाटील. बऱ्याच जणांचे प्रश्न होते की आमचा व्यवसाय चालत नाहीये, आमचं चाललेलं दुकान सुरुवातीला 2 महिने चांगलं चाललं, नंतर चाललंच नाही, किंवा काहीतरी अमावस्या पौर्णिमा आली की व्यवसाय बंद पडतो, दुकानाच्या बाहेर वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू येऊन पडतात, किंवा अशी काही लोक येऊन जातात की आल्यानंतर व्यवसाय हा काही होतच नाही. तर त्याच्यासाठी एक छोटासा उपाय करूयात, जेणेकरून तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये प्रगती सुद्धा होईल, गिराईक सुद्धा वाढतील व जी काही नजर दोष लागली असेल ती सुद्धा कमी होईल. काय करायचंय, कोणताही अमावस्या, पौर्णिमा किंवा मंगळवारी किंवा शनिवारी हा उपाय करायचा आहे. एक पांढरं वस्त्र घ्यायचंय, त्याच्यावरती एक पिवळं वस्त्र घ्यायचंय, त्याच्यामध्ये काळे तीळ, काळे उडीद, मीठ घ्यायचंय, एक लिंबू घ्यायचा आहे, त्याचे 2 भाग करायचे, त्याच्यात थोडंसं हळदी कुंकू आणि शेंदूर टाकायचं. ह्या सगळ्याची पोटली बांधून देवासमोर ठेवायची आहे आणि त्याची पूजा करायची. आपल्या इष्ट देवतेला नमन करून म्हणायचंय की आमच्या दुकानामध्ये किंवा आमच्या व्यवसायात जी काही नजर लागली ती सगळी निघून जाऊ दे. ती पोटली बांधून रात्रभर तशीच दुकानात ठेवायची. दुसऱ्या दिवशी सूर्यास्तानंतर ती पोटली आपल्या दुकानावरनं व आपल्या स्वतःवरनं, जो मालक असेल त्यांनी स्वतःवरनं 7 वेळा सुईची व 7 वेळा उलटी फिरवायची आणि वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायची. हा उपाय नक्की करून बघा. जय काळेश्वरी.